सर्वप्रथम आपण चपात्यांचं कणिक मळून घेऊयात. कणिक मळून झालेलं आहे. आता हे कणिक चांगलं भिजेपर्यंत मी भात लावून घेते. या वाटीच्या मापाने मी एक वाटी तांदूळ घेतला होता. आता यामध्ये आपण याच्यात दुप्पट पाणी टाकूयात. चवीपुरतं मीठ. हे गरम झाले. आता यावरती याला आपण झाकण लावून घेऊयात. वाफही बसली आहे कुकरला. आता मीडियम टू लो फ्लेमवरती याच्या आपण दोन शिट्ट्या होऊ देणार आहोत. म्हणजे आपला भात असा छान मऊसर आणि मोकळा शिजणार आहे. भात तयार होईपर्यंत आपण पिठल्याची तयारी करूयात. या ठिकाणी मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण हे खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेणार आहोत. तर बघा, हा मसाला मी असा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे. खूप बारीक नाही आहे, थोडासा ओबडधोबडच आपण याला कुटून घ्यायचा आहे. मसाला कुटून झालेला आहे. आता आपण एक छोटासा टोमॅटो बारीक चिरून घेणार आहोत. यानंतर एक मीडियम साईजचा कांदा, अशी कोथिंबीरही घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची आहे. आता बघा, एका बाउलमध्ये आपल्याला किती पिठलं बनवायचं आहे त्या पद्धतीनं आधी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे. तर पाणी एकदम सगळं मिक्स करू नका, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतात. हे सगळं besan पीठ पाण्यामध्ये चांगलं कालवून घ्यायचे. यामध्ये एकदम पाणी टाकलं तर माझ्या खूप गुठळ्या होतात आणि त्या काढायला खूप अवघड जातात, त्यामुळे त्याच्यात वेळही खूप जातो. त्यामुळे थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचे आणि एकदा सगळ्या गुठळ्या सगळ्या काढून झाल्या की मग त्यामध्ये तुम्हाला हवं तेवढं पाणी ॲड करायचे. तर भात या ठिकाणी शिजून झालेला आहे. आता आपण पिठल्याला फोडणी देऊयात. तर कढई या ठिकाणी चांगली तापलेली आहे. आता यामध्ये आपण एक दीड पळीभर तेल ॲड करणार आहोत. तेल चांगलं तापले, आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडकली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी जिरे घालूयात. यासोबत आपण यामध्ये लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचं जे वाटण कुटून घेतलं होतं ते घातले. आता हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. लसूण असा चांगला खरपूस लालसर परतला गेला पाहिजे. हे बघा, लसूण चांगला परतून झालाय. आता यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला परतून झालाय. बघा, कांद्याचा रंग थोडासा चेंज झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटो ॲड करूयात. एखाद मिनिटभर आपल्याला हा जो सर्व मसाला आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. कढईवर मी एक झाकण ठेवत आहे. एखाद मिनिटभर हे झाकण ठेवूयात. झाकण उघडून बघूयात. हा, या ठिकाणी टोमॅटो आपला चांगला मऊ झालेला आहे आणि मसालाही चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद ॲड करायची आहे आणि त्याचबरोबर थोडंसं लाल तिखट. आता यामध्ये आपल्याला हे कालवलेलं जे besan पीठ आहे तर ते ॲड करायचं आहे. थोडंसं besan पीठ लागलेलं होतं तेही काढून घेतले आणि पाणी ॲड केले. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचे.
आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हे पिठलं चांगलं शिजू द्यायचे. ते थोडंसं आळून आलेलं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे आपल्याला मीडियम टू लो करायची आहे आणि याला चांगलं आपल्याला पाच सात मिनिट चांगलं शिजू द्यायचं आहे. लोखंडाच्या कढईमध्ये जेव्हा आपण भाजी करतो आणि ती जर आपण जरा जास्त वेळ ठेवली तर भाजीचा रंग चेंज होतो. तर त्यामुळे मी ही स्टीलच्या कढईमध्ये आता हे पिठलं काढून घेत आहे. चपात्या झाल्या आहेत, त्याबरोबर मी एक दोन भाकरीही टाकून घेतलेल्या आहेत. आता आपण जेव्हा ताट वाढून घेणार आहोत तेव्हा आपण पिठल्यावरती एक तडका टाकून घेणार आहोत. तर यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये जिरे, मोहरी, त्याचबरोबर बारीक चिरलेला लसूण आणि तुमच्या आवडीप्रमाणे एक ते दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. लसूण जो आहे तो एकदम लालसर होऊ द्यायचा आहे आणि हा तडका पिठल्यावरती ॲड करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीनं पिठल्यावरती लसणाची फोडणी दिली जाते आणि खाताना खूप छान लागते. तर बघा या ठिकाणी आजचं आपलं दुपारचं जेवण तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.